महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्य.
सटाण्यात संत शिरोमणी देवमामलेदार श्री यशवंतराव महाराज यांची 138वी पुण्यतिथी भक्तिभावात साजरी. बागलाण तालुक्याचे आराध्य दैवत संत शिरोमणी देवमामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या 138व्या पुण्यतिथीनिमित्त सटाणा शहरात आज पहाटे अत्यंत भक्तिमय व मंगलमय वातावरणात महापूजा संपन्न झाली. या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त सटाण्यासह संपूर्ण बागलाण तालुका व परिसरातून हजारो भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. पहाटेपासूनच मंदिर परिसरात सनई चौघड्यांचे मंगलसूर, ढोल ताशांचा निनाद आणि श्री यशवंतराव महाराज की जय या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला होता. ब्रह्ममुहूर्तावर विधिवत अभिषेक, आरती व महापूजा पार पडली. वेद मंत्रोच्चार, भजन कीर्तन व हरिपाठामुळे मंदिर परिसरात भक्तिरसपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. भाविकांनी पहाटेपासूनच लांबच लांब रांगा लावून दर्शनाचा लाभ घेतला. या सोहळ्यानिमित्त मंदिर व परिसर आकर्षक फुलांची सजावट, रांगोळी व विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. तब्बल 15 दिवस चालणाऱ्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांची वाढती गर्दी लक्षात घेता प्रशासनाच्या वतीने कडेकोट पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. पहाटे बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे, प्रतिभा चावडे, देवस्थान अध्यक्ष भालचंद्र बागड, अरुणा बागड, सटाणा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत, स्वप्नील पाटील, सुरेश खैरनार यांच्या हस्ते सपत्नीक महापूजा संपन्न झाली. यावेळी देवस्थानचे पदाधिकारी, मान्यवर व सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी उपस्थित होते. महापूजेनंतर भाविकांसाठी साबुदाणा, खिचडी व दुधाचे वाटप करण्यात आले. तसेच पुण्यतिथी निमित्त तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन परिसरातील देवमामलेदार मंदिरातही विशेष पूजा व सजावट करण्यात आली होती. एकूणच संत शिरोमणी देवमामलेदार श्री यशवंतराव महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त सटाणा शहर भक्ती, श्रद्धा व आध्यात्मिक चैतन्याने भारावून गेले असून आगामी यात्रोत्सवासाठी भाविकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणे.